लाडकी बहीण योजना बंद करण्यासाठी काही लोक न्यायालयात गेले आहेत. मात्र तुमचा देवाभाऊ सरकारमध्ये आहे तोपर्यंत ही योजना बंद होऊ देणार नाही, असं आश्वासन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना या कार्यक्रमात दिलं.
तुम्ही म्हणता सुरू ठेवायची, पण काही लोक म्हणतात सुरू ठेवू नका. मी या ठिकाणी कागद घेऊन आलो आहे, मला अतिशय दुःख वाटतं. बहिणींनो, राजकारणामध्ये वेगवेगळे पक्ष असू शकतात, पण लाडकी बहीण योजना बंद करा आणि या सगळ्या योजना बंद करा म्हणून काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हायकोर्टामध्ये गेले आहेत, उच्च न्यायालयामध्ये गेले आहेत आणि त्यांनी पिटिशन दाखल केली आहे. हे अनिल वडपल्लीवार कोण आहेत? हे तेच आहेत जे त्या ठिकाणी नाना पटोले यांचे निवडणूक प्रमुख होते, जे त्या ठिकाणी विकास ठाकरेंचे निवडणूक प्रमुख होते, जे सुनील केदारांचे राईट हँड म्हणून या ठिकाणी म्हणवले जातात. आज त्यांनी हायकोर्टामध्ये पिटिशन केली आणि सांगितलं या सगळ्या योजनांवर फार पैसा खर्च होतोय आणि म्हणून या योजना बंद करा. सांगा, बंद करायच्या का? जरा तुम्ही सांगा, बंद करायच्या का? या योजना बंद नाही करायच्या आहेत, पण हे लोक या ठिकाणी कोर्टात गेले आहेत. पण माझ्या बहिणींनो, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आमच्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये जोपर्यंत तुमचा देवाभाऊ या ठिकाणी आहे, अरे हायकोर्टामध्ये मोठ्यात मोठा वकील उभा करू, आम्हाला या राखीची आण आहे. काही झालं तरी या योजनेवर स्थगिती येऊ देणार नाही. त्याकरता प्रयत्नांची शर्त करून आम्ही त्या ठिकाणी हायकोर्टामध्ये केस लढवू. पण भगिनींनो, यांची नियत समजून घ्या. आज कुठे बहिणींच्या खात्यामध्ये पैसे यायला लागले तर लगेच यांच्या पोटात दुखायला लागलं.